हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका.
मॅडम, आम्ही केलं होतं एक दोन दिवस पूर्वी वडगाव शेरीमधून.
हां हां हां.
मेडसाठी नाही का, 24 आवर्सचं.
24 आवर्सची भेटेल ना तुम्हाला, पण तुम्ही कसं 4 दिवस म्हणता ना.
असेल <laughs> 4 दिवस कसं काय असणार हो मॅडम?
अच्छा. मग तुम्हाला रेट पाठवले असतील ना?
तुम्ही एकदा फेसबुकमध्ये टाकलेलं मी बघितलेलं.
हां हां.
तुम्ही ॲड पण टाकलं होता ना, एक लेडीसोबत तुम्ही 24 hours maid available म्हणून.
हो हो हो.
ते आहे का अवेलेबल?
ते बघावं लागेल मॅडम. एकदा मला तुम्ही पिन करता का?
काय करा?
व्हॉट्सअपला पिन करता का?
हो हो हो, चालेल. तुमच्याकडे प्रोफाईल असेल तर पाठवून द्या मला लगेच.
हो, पाठवून देते.
हो, थोडं अर्जंट बेसिसवर पाहिजे होती. कारण
घरकामासाठी हवी का बेबी सिटिंगसाठी?
बेबी सिटिंग नाही हो, हाऊस मेड, हाऊस हेल्प.
घरकामासाठी ना?
हां, घरकामासाठी मेनली आणि कुकिंग.
अच्छा, आणि घरात किती मेंबर म्हटला होता तुम्ही आणि घर किती मोठं आहे?
तीन लेकरं आहे, 5 वर्षाचं एक, 3 3.5 वर्षाचं एक, 2 वर्षाची मुलगी.
अच्छा.
त्यामध्ये दोन शाळेला जातात, 5 वर्षाचं आणि 3.5 वर्षाचं.
हो मॅडम, पण बाळाचं काही करणार नाही ती, कारण घरकाम असेल तर फक्त घरचं करते, बाळाचं असेल तर बाळाचं आणि वरची कामं करते.
हां. बाळाचं काय नाही करणार?
बाळाचं आणि वरची कामं करते.
सॉरी, परत ऐकायला नाही आला मला.
घरकाम असेल ना तुमचं तर फक्त घरकामच करेल ती, बाळाचं काय करणार नाही.
बाळाचं चारायचं बिरायचं पण नाही करणार?
नाही ना, काहीच करणार नाही.
असं का हो मॅडम?
बाई तयारच होत नाही मॅडम.
हां, असं करणारे कोण नाही आहे का तुमच्याकडे, चारणारे वगैरे?
नाही ना, तशी नाही माझ्याकडे, कारण बेबी सीटर वेगळी असते, घरकामवाली वेगळी असते.
ठीक आहे, तुम्ही प्रोफाईल तरी पाठवा जे आहे ते.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
ओके.
तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकला असेल. मॅडमला वडगाव शेरीला 24 तासाची बाई हवी आहे, घरकामासाठी हवी आहे तिला आणि तिचे दोन मुलं आहेत तर त्यांच्याकडे पण थोडंफार लक्ष द्यायला. तर 22,000 सॅलरी आहे, फक्त तिला अर्जंट पाहिजे 24 तासाची. तर कुणी गरजू महिला मुली असतील तर मला कॉल करा. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
आणि जर तुम्हाला असंच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, फॉलो पण करा आणि कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका.
आणि
बिंदास कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय मला पण कळणार नाही की कुणाला कामाची गरज आहे. तर चला सगळ्यांना टाटा, बाय.